राम राम मंडळी. तर देखा आम्ही मनू आणि आमना सोन्या देखील कितल्या मस्ती करत असते. आम्ही वारमा म्हणून की जशी चालू जस मस्ती देखील. आता मस्त दूध पोळी नाकाला खावी जायचे. आता तो दूध पोळी नाकाला कसा जिरावा ना आणि तशी ठरे द्यायचे. जेव्हा आम्ही आणि आठ घेतला त्या मस्तीच करते ना आमना बात. सोन्या सोन्या चाल सोन्या जगाचा लाड करत असतो सोन्या. चाल म्हणून म्हणून चल. आम्ही जर घर गोत ना तसे बिलकुल करमत नाही. आणि आम्ही सकाळी वारमा म्हणून म्हणजे आम्ही समोर जशी मस्त मस्ती चालत आम्ही देखील तसे आनंद असेल तसे देखील आम्ही पण आनंद होस.
सोन्या कथा गया त्याला बोलावं बरं.
सोन्या सोन्या चाल. आता थोडासा तो लाडके आमले देखील तो आता इकडे तिकडे पळी थोडा वेळ मग बरोबर तो आमना पाहिजे मस्त. त्याला असं वाटे आहे आमना मागे मागेच पळी बा ते आमले देखाले. पण आमना पॅकिंग चालू शे मी त्यांना काही जाऊ शकत नाही. इथं थोडा वेळ मग बरोबर. तर देखा मी काही झालं मला वाल गहू पण तो बरोबर मन पाहुणा देखा त्याला माहित होतं मालकीन बाई काही येणार आहे बा आपल्या आपल्याकडे सोन्या. तर असं श्यामनं शांती फार्मवरलं जीवन. आमच्या शेळ्या आमना मनू सोनिया आमने देखील एकदम कसले आनंद होस. तर कसा वाटणार आज ना व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा तुम्ही. मनू का बरं त्रास दिला नाही त्याले? आ आम्ही करत का मस्त खेळतस आणि आता आम्ही म्हणतो लगेच त्याला त्रास दिला नाही का? नको गप शांता. सोन्या चल रे सोन्या सोन्या चल बेटा चल चल चला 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 पंजा मारस मारले तुम्ही चल चल.
<laughs>
<laughs> देखा कसा कसा मस्ती करा ना दादे. हा, हुशार आहे हुशार. नको भाऊ, मला नाही केलंय दिशी तू. चालेल म्हणा दादा, ओ म्हणा भाऊ. देखा कशा म्हणजे खेळी राहणार आहे म्हणा दादा. सोन्या, बाय बाय कर आपली युट्यूबर फॅमिली, बाय बाय कर. Bye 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 bye. <laughs> चला माझे काम करू द्या ते आमले हो. आता आम्ही पॅकिंग होऊ दे पटपट.